नमस्कार मित्रांनो, कधी कधी आपल्याला समोर जे दिसतं त्यावर विश्वास ठेवणे अवघड जातं. त्यावेळी माझ्यासोबत देखील असंच घडलं, कारण माझ्या नजरेसमोर जे काही चालू होतं त्यावर विश्वास ठेवणं खरंच माझ्यासाठी खूप अवघड होतं. माझी मामी माझ्या मामाच्या मागे असं काही करत असेल हे मला अजिबात पटत नव्हतं. मी दारात उभा होतो आणि मला असं वाटत होतं की जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकत आहे. माझ्या मामीला तर याची जरा देखील कल्पना नव्हती की मी आज लवकर घरी आलोय. कॉलेजमध्ये मला बरं वाट वाटत नव्हतं म्हणून मी आज लवकर घरी आलो, पण मला माहीत नव्हतं की घरी आल्यावर मला हे दृश्य बघायला मिळेल. माझा माझ्या मामीवर खूप जीव होता आणि मला तिच्यासारखी बायको पाहिजे होती असं मी मनातल्या मनात ठरवलं होतं. पण माझा तो भ्रमाचा भोपळा आता फुटला होता. मी हळूच तिथून मागे सरकलो आणि निघून आलो, कारण मला माझ्या मामीचं आणि माझं नातं तसंच ठेवायचं होतं. कारण जर तिने मला बघितलं असतं तर मग कदाचित पुढे आयुष्यभर ती मला नजरेला नजर देऊ शकली नसती. मी तिथून निघून रस्त्याने चालू लागलो आणि माझ्या डोळ्यासमोर मात्र तेच दृश्य फिरू लागलं. माझी मामी त्यावेळी ज्या स्थितीत होती तिचं वर्णन मी करू शकत नाही. कुठलाच इज्जतदार माणूस हे कधीच सहन करू शकत नाही की आपल्या घरातली बाई अशी घराची इज्जत मातीत मिळवत असेल. मी मामीसोबत राहत होतो त्याला आता जवळजवळ सहा महिने झाले होते, पण एवढ्या कालावधीत मला जरा सुद्धा कल्पना नव्हती की मामीच्या मनात काय चालू होतं. एवढी सरळ साधी भोळी वाटणारी मामीने तर आज सगळी हद्दच पार केली होती. माझी मामी माझा मामा घरी नसताना आपल्याच घरात काय करत होती हे जाणून तुम्हाला पण धक्काच बसेल. माझे नाव संदीप. मी शिक्षणासाठी शहरात आलो होतो. आमच्या घरची परिस्थिती बेताचीच होती, त्यामुळे मी हॉस्टेलची फी देण्यासाठी शहरात अभ्यासासोबतच छोटी मोठी कामं कर करू लागलो. त्या शहरात माझा मामा राहत होता, पण मी त्याच्याकडे जाऊ शकत नव्हतो, कारण त्याचं आताच नवीन नवीन लग्न झालं होतं आणि काही दिवसातच तो परदेशी जाणार होता. त्याला कुठून तरी समजलं की मी शिक्षणासाठी शहरात आलोय, त्यामुळे त्याने मला फोन केला आणि त्याच्याकडे गेलो. त्याने पण आधी मला फार सुनावलं. मी त्यांना भीतभीत सांगून टाकलं की तुमचं नवीनच लग्न झालंय आणि माझ्यामुळे तुम्हाला अडचण नको म्हणून मी तिकडे आलो नाही. तेव्हा त्याने मला सांगितलं की तुझी मामी खूप प्रेमळ आणि चांगल्या स्वभावाची आहे, तू एकदा घरी येऊन जा, मग तुला समजेल. मग त्याच्या बोलण्यावर मी त्याच्या घरी गेलो. मी मामीला त्या दिवशी पहिल्यांदा बघितली, कारण त्यांच्या लग्नाच्या वेळी माझी परीक्षा चालू होती, त्यामुळे मी जाऊ शकलो नव्हतो. मामीला बघून मी तिच्याकडे बघतच राहिलो, कारण ती मामापेक्षा वयाने खूप कमी आणि दिसायला फार सुंदर होती. मामाला परदेशात नोकरी होती आणि त्यामुळेच त्याला इतकी सुंदर बायको मिळाली होती. मामी मला म्हणाली, संदीप, आम्ही इथे असताना तू हॉस्टेलमध्ये राहतोस हे चुकीचं आहे. उद्याच्या उद्या तुझं सगळं सामान घेऊन इथे राहायला ये.
तुझ्या मामाला जायला अजून पंधरा दिवस शिल्लक आहेत. तुझा मामा गेल्यावर तू इथे असला म्हणजे मला पण सोबत होईल. मामीचं ते बोलणं ऐकून मला असं असं वाटलंच नाही की मी तिच्याशी पहिल्यांदा बोलतो आहे. इतकी ती सहज होती. मामाने तर मला धमकीच दिली की आता जर मी हॉस्टेलमध्ये राहायचं बोललो तर तो कधीच माझ्याशी बोलणार नाही. मग नाईलाजाने मी मामाच्या घरी शिफ्ट झालो. आता मला काम करायची पण गरज नव्हती, पण माझा हा निर्णय पुढे जाऊन माझ्या एवढ्या अंगलट येईल असं वाटलं नव्हतं. पुढचे पंधरा दिवस लवकरच गेले आणि मामा परदेशी जायला निघाला. जाताना तो मला सांगू लागला की मी मी माझी बायको तुझ्या जबाबदारीवर सोडून चाललोय. तिची नीट काळजी घे आणि तुझ्या अभ्यासावर नीट लक्ष दे. मी त्याला सांगितलं की मी मामीला अजिबात कसलाच त्रास दे होऊ देणार नाही. मामीची आणि घराची नीट काळजी घेईन. त्याला सोडून घरी आल्यावर मामी थोडी उदास होती. ती बराच वेळ तिच्या खोलीत होती. नंतर संध्याकाळी ती खोलीतून बाहेर आली आणि माझ्याशी बोलू लागली. ती म्हणाली की नवऱ्याच्या जाण्याच्या दुःखात मी तुझ्या खाण्यापिण्याचं विसरले होते. मी हसत तिला म्हणालो, असू दे मामी, मला माहिती आहे तू मामाच्या जाण्याने दुःखी आहेस, मी समजू शकतो. ती म्हणाली, माझे नाव श्रुती आहे, तू मला नावाने हाक मारू शकतोस. तुझं आणि माझं वय थोडंफार समान आहे, त्यामुळे तू मला मामी म्हणून हाक मारलेली मला आवडत नाही. मला हे ऐकून हसू आलं, पण हे खरंच होतं की तिच्या आणि माझ्या वयात जास्त अंतर नव्हतं. आता तिने एवढा आग्रह केल्यामुळे मी तिला तिच्या नावाने हाक मारू लागलो. ती माझ्यासोबत खूप छान वागायची, त्यामुळे मला कसलीच काळजी नव्हती. आता मी आणि मामी एकत्रच जेवत होतो. मी कॉलेजवरून माघारी येईपर्यंत ती माझी वाट बघत असायची. मग आम्ही दोघे एकत्र जेवायचो. मामाचा फोन यायचा तेव्हा पण ती माझ्यासमोरच त्याच्याशी बोलायची. मामाला आता मी त्याच्या घरी असल्यामुळे कशाचीच काळजी नव्हती. मामीला कुठेही फिरायला जायचं असेल किंवा शॉपिंगला जायचं असेल तर ती मला घेऊन जायची. जसजसे दिवस पुढे जात होते आम्ही दोघे एकमेकांच्या जवळ येऊ लागलो होतो. मामीचा स्वभाव बघता मला हा प्रश्न पडला होता की मामीने मामासोबत कसं काय लग्न केलं असेल, कारण त्यांचं दोघांचं वय आणि स्वभाव यात खूप फरक होता. माझ्या मामाला जाऊन आता महिना झाला होता आणि या वेळेत मी आणि मामी चांगलेच जवळ आलो होतो. एकदा माझे कॉलेजचे मित्र घरी आले होते. त्यांनी मामीला बघितलं आणि त्यांनी तोंडात बोटच घातली. मी त्यांना सांगितलं की ही श्रुती माझी मामी आहे. हे ऐकून त्यांना अजिबात विश्वास बसला नाही. मग मामीने सगळ्यांना थंड लस्सी दिली आणि ती आतमध्ये निघून गेली. माझा मित्र म्हणाला, यार इतकी सुंदर बायको असून देखील तुझा मामा तिला सोडून परदेशात कशाला गेला असेल? त्याला असं बोलताना बघून मी त्याला गप्प बसण्याचा इशारा केला. माझे मित्र आपापसात बोलू लागले की एवढी सुंदर मुलगी असल्यावर तर कुणी पण तिच्यावर फिदा होईल. माझे मित्र तर मामीवर जणू फिदा झाले होते. मी त्यांची चेष्टा मस्करी ऐकत होतो. त्या रात्री मामी किचनमध्ये होते आणि मी पाणी घेण्यासाठी गेलो. रात्री झोपताना मी माझ्या पाण्याची बॉटल पाण्याची बॉटल घ्यायला विसरलो होतो. मी मामीला एवढ्या रात्री किचनमध्ये बघून हादरलो. ती नाईट गाऊन घालून एवढ्या रात्री चहा बनवत होती. तिने जो गाऊन घातला होता त्याला बाजू नव्हत्या, त्यामुळे तिचे गोरीपान दंड छान उजळून निघाले होते. तिचे केस तिच्या गालावर रुळले होते. मी तरुण होतो, त्यामुळे तिला बघून मला पण कसं तरी होत होतं. मामीला समजलं की मी तिथे आलोय, तशी ती अचानक मागे वळली आणि मला म्हणाली, संदीप तू अजून जागाच? मी पटकन खाली नजर केली. तिच्या त्या गोऱ्या कांतीकडे बघून बोलायची माझी हिंमत होत नव्हती. मी म्हणालो, रात्री झोपताना माझ्या खोलीत तुम्ही पाण्याची बॉटल ठेवायला विसरलात आणि मी पण घ्यायला विसरलो. आता तहान लागली म्हणून पाणी प्यायला आलो. ती म्हणाली, हो मी पण विसरलेच होते. असे म्हणत ती अचानक माझ्या अगदी जवळ आली आणि मला तर जणू बेहोश झाल्यासारखं वाटलं. तिच्या अंगाचा परफ्यूमचा वास येत होता. मला माहित नाही की ती माझ्या इतक्या जवळ का आली होती. मग तिने माझ्या हातातून पाण्याची बॉटल घेतली आणि भरून माझ्या हातात दिली. तिचा तो एकंदरीत सगळा अवतार बघून माझं अवसान गळू लागलं होतं. त्यामुळे मी पटकन पाण्याची बॉटल घेतली आणि माझ्या खोलीत आलो आणि आतून कडी घातली. मी थोडा वेळ अजून जर तिथे थांबलो असतो तर नक्कीच माझ्या हातून काहीतरी चूक घडली असती. आता मला भीती वाटत होती की माझ्या बदललेल्या नजरेची मामीला कल्पना तर आली नसेल ना? जर का तिला यातलं काही समजलं तर मात्र मी कायम तिच्या नजरेतून उतरीन. माझ्या डोक्यात राहून राहून एक विचार येत होता, तो म्हणजे श्रुती माझी मामी आहे आणि मला तिच्याबद्दल असा विचार करायला नको आहे. आता माझी परीक्षा जवळ आली होती, त्यामुळे मी मामीपासून थोडा दूर राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. माझे मित्र वरचेवर अभ्यासासाठी माझ्याकडे यायचे. माझी मामी पण आमच्या जवळ येऊन बसायची आणि खूप गप्पा मारायची. ती तरी काय करणार म्हणा, कारण ती पण एकटीच होती. मला कधी कधी मामावर खूप राग यायचा, कारण मला वाटायचं की त्याने मामीला त्याच्यासोबत घेऊन जायला हवं होतं. आपल्या बायकोला अशी एकटी सोडून जायची काय गरज आहे का? पण त्याला मात्र त्याची परदेशातली नोकरी प्रिय होती. त्याला तिकडे काम करता आता बरीच वर्षे झाली होती आणि त्यामुळे इकडे त्याला मनासारखा पैसा मिळणार नव्हता. माझ्या मित्रांची आणि मामीची आता छान मैत्री जमली होती. माझी मामी स्वतः त्यांना अभ्यासासाठी इथे बोलवायची, त्यामुळे तिचा पण छान वेळ निघून जायचा. आता परीक्षा सुरू झाल्या आणि कॉलेजमध्ये जास्त वेळ शिकवलं जायचं. मी आता जास्तच बिझी झालो होतो. मामी तर माझ्यावर वैतागली होती की मी पहिल्यासारखा राहिलो नाही, तिला वेळ देत नाही, तिला कुठे बाहेर पण फिरायला घेऊन जात नव्हतो. मी तिला प्रॉमिस केलं की परीक्षा झाल्यावर मी तिला बाहेर फिरायला घेऊन जाईन. मामीची नाराजी दूर करण्यासाठी मग मी एकदा हॉटेलमधून जेवण घेऊन आलो आणि आम्ही दोघे बसून एकत्र जेवलो, गप्पा मारल्या. त्या रात्री मी अभ्यास केलाच नाही आणि लवकर झोपलो. सकाळी उठलो आणि कॉलेजला गेलो, पण रात्री बाहेरचं जेवण मला पचलं नाही आणि माझी तब्येत अचानक खराब झाली.
माझ्या पोटात दुखू लागलं, कारण मला बाहेरच्या जेवणाची सवय नव्हती. मला घरच्या जेवणाची सवय होती आणि जेव्हा मी बाहेरचं जेवण खाल्लं तेव्हा माझी हालत खराब झाली. आता मात्र माझी तब्येत अजूनच बिघडली. तेव्हा मात्र मला सहन झालं नाही आणि मी कॉलेजची सुट्टी घेतली. मी विचार केला की घरी जाऊन आराम करतो, म्हणजे मी लवकर ठीक होईन, कारण माझी परीक्षा चालू होती. पण मला तरी काय माहीत की घरी गेल्यावर मला असं काहीतरी बघायला मिळेल जे पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकेल. मी दररोज माझ्या मित्राच्या गाडीवरच कॉलेजला जायचो आणि त्याच्यासोबतच घरी यायचो, पण आज नेमका तो सुट्टीवर होता, त्यामुळे मला रिक्षाने घरी यावं लागलं. तो असता तर मला रिक्षाने यावं लागलं नसतं. माझ्याकडे घराची चावी होती, त्यामुळे मी हळूच दरवाजा उघडला आणि आत आलो. मला माहिती होतं की यावेळी मामी झोपलेली असते, पण मी मामीच्या खोलीच्या दरवाजाजवळ येताच मला धक्काच बसला. मामीच्या खोलीचं दार उघडच होतं आणि मी आत बघितलं तर मला असं वाटलं जणू माझ्या डोक्यात कुणीतरी जोरात प्रहर प्रहार केला आहे. मामीला बघून माझं रक्त सळसळलं, कारण ती एकटी नव्हती तर तिच्यासोबत माझा सगळ्यात जवळचा मित्र होता. तो आज सुट्टीवर होता आणि त्यामुळे तो कॉलेजला पण आला नव्हता. त्यावेळी त्याच्या उपस्थितीने मला चक्रावून सोडलं होतं आणि मामीची एकंदरीत अवस्था बघून मला सगळं काही समजलं होतं. ते दोघे मी घरी नसताना माझ्या मागे जो खेळ खेळत होते त्याची मी कधी कल्पना पण केली नव्हती. ही शहरातली माणसं तर माझ्या समजण्यापलीकडचीच होती. मामी हसत माझ्या मित्राला सांगत होती की तुझा मित्र खरंच भित्रा आणि नामर्द आहे. मी कितीतरी वेळा त्याला माझ्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, पण माझी सुंदरता आणि जवानी तर जणू त्याच्यासाठी काडीमोल किमतीची होती. आणि त्यानंतर मग जसजसे दिवस पुढे गेले तसं माझ्या लक्षात आलं की तो काही कामाचा नाही. मी एकटी असून देखील त्याने कधी माझ्याकडे वरती मान करून बघितलं नाही. माझा मित्र तिला म्हणाला, असू दे ना श्रुती, आता तुला मी भेटलोय ना, मग तू माझ्याशी आनंदात राहा. मी तुला नेहमी खुश ठेवीन. मामी म्हणाली, खरंच हे दोघं मामा भाचे काही कामाचे नाहीत, नामर्द आहेत दोघेही. एकाने मला अशीच तडफडत सोडून निघून गेला तर दुसरा माझी तडफड बघून देखील काही कामाचा नाही. मी तरुण आहे, सुंदर आहे, मग मी असेच किती दिवस एकटी राहणार? माझ्या नवऱ्याला वाटतंय की तो मला भरपूर पैसे पाठवून मला बांधून ठेवू शकेल, पण त्याला हे माहीत नाही की माझ्या जवानीचा फंडा वेगळा आहे. त्याला हे समजत नाही की मला त्याच्या पैशांपेक्षा त्याची साथ गरजेची आहे. मी जाऊ नको म्हणत असताना देखील तो मला सोडून निघून गेला, तर मग मी का म्हणून चुकीचा मार्ग निवडू नये? हे बोलून श्रुतीने खऱ्या अर्थाने आज तिचा खरा चेहरा माझ्यासमोर आणला होता. मी काही न बोलता तिथून बाहेर निघून आलो, कारण मी जर तिच्या समोर गेलो असतो तर आज तिच्या आणि माझ्यात काही नातं शिल्लकच राहिलं नसतं. मी तिथेच रस्त्याकडेला बसून विचार करू लागलो की नक्की चूक कुणाची आहे, मामीची का माझ्या मामाची? कारण माझा मामा तिला एकटीला सोडून निघून गेला होता.
त्याला असं करायला नको होतं, पण मामीने त्याचा विश्वासघात केला होता. तिला पण असं करायला नको होतं. बराच वेळ विचार केल्यावर मग मी एक निर्णय घेतला आणि माझ्या मामाला फोन लावला. मी त्याला सांगितलं की मामी तुमच्या विना उदास आहे. दिवस दिवसभर ती अशीच उदास राहत असते आणि हे असंच चालू राहिलं तर तिचा जीव जाईल. त्यामुळे तू तिला तुझ्यासोबत घेऊन जा. मामाने मला सांगितलं का तिकडे त्याला सुद्धा एकट्याला करमत नाही, त्यामुळे तो पुढच्या आठवड्यात माघारी येणार आहे आणि त्याला मामीला सरप्राईज द्यायचं होतं. त्यामुळे त्याने ही गोष्ट कुणाला सांगितली नव्हती. त्याचं ते बोलणं ऐकून मला बरं वाटलं. मी आता पुन्हा हॉस्टेलमध्ये राहायचं ठरवलं आणि माझं सामान पॅक केलं. माझ्या मामीने मला प्रेमाने यासाठी थांबवलं होतं कारण तिला माझा वापर करून तिचा फायदा करून घ्यायचा होता. तिला समजलं की मी तिच्या काही कामाचा नाही, म्हणून मग तिने माझ्या मित्राला तिच्या जाळ्यात अडकवलं आणि तिची इच्छा पूर्ण करून घेऊ लागली. मला माहीत होतं की माझा मामा आल्यावर हे सगळं बदलणार होतं. मला त्यांचं नातं असंच अबाधित राहावं असं वाटत होतं, कारण दोघांची पण चूक होती. त्यामुळे मग मी सगळी हकीकत माझ्या मनातच दाबून टाकली. मग मामा आल्यावर मी काही न बोलता हॉस्टेलवर शिफ्ट झालो. मी तिथे राहत होतो म्हणूनच माझा मित्र तिथे येत जात होता. आता मीच तिथे नाही म्हटल्यावर त्याचा यायचा प्रश्नच नव्हता. स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.